शेतकरी मित्रांनो, तुम्हाला खरीप हंगाम 2025चा पीक विमा मिळेल का नाही हे ऑनलाईन चेक करायचं आहे आपल्याला. आता पाहूयात की नेमकी प्रोसेस काय आहे की तुम्हाला खरीप हंगाम 2025चा पीक विमा मिळेल की नाही. या पद्धतीने चेक करा. तिथे जर तुम्हाला पिकाचं नोंद झालेली दिसेल तर तुम्हाला खरीप हंगाम 2025चा पीक विमा मिळेल. जर पिकाची नोंद झालेली नाही दिसेल तर त्याबाबतही आपण माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर चला पाहूया खरीप हंगाम 2025चा पीक विमा तुम्हाला मिळेल की नाही. पहा व्हिडिओ. नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रत्येकाला प्रश्न पडला आहे की खरीप हंगाम 2025ची आपली ई पीक पाहणी झाली आहे का नाही. कारण खरीप हंगाम 2025मध्ये जे शेतकरी ई पीक पाहणी करतील त्याच शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. त्यामुळे प्रत्येकाला प्रश्न आहे की आपली ई पीक पाहणी झाली आहे का नाही, कशी पाहायची ऑनलाईन आणि ती ऑनलाईन प्रोसेस कशी असते, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता सुरुवातीपासून पहा, जेणेकरून तुम्हाला तुमची ई पीक पाहणी झाली आहे का नाही ती लागलीच समजून जाणार आहे. तुम्ही एक काम करा, फक्त गुगलवर जा किंवा क्रोम ब्राउझरवर जा आणि त्या ठिकाणी फक्त आपली चावडी म्हणून नाव टाका. मराठीमध्ये टाकू शकता किंवा कोणत्याही भाषेमध्ये टाकू शकता. आता मी इथं टाकले क्रोम ब्राउझरमध्ये, गुगलमध्ये आपली चावडी. आपली चावडी टाकल्यानंतर तुम्हाला लिंक ओपन होईल आणि ओपन झाल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला भूमी महाभूमी म्हणून नाव दिसेल. त्या महाभूमीला आपल्याला डायरेक्ट क्लिक करायचं आहे. आता मी क्लिक केलं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा डॅशबोर्ड दिसेल आपल्या चावडीचा आणि त्याच्यानंतर आपल्याला माहिती भरायची आहे. आता या माहितीमध्ये आपल्याला इथं 2-4 ऑप्शन आहेत. सातबारा फेरफार, मालमत्ता पत्रक फेरफार, मोजणी नोटिसेस, स्वामित्व नोटिसेस किंवा ज्या काही नोटीस आहेत कोर्टाच्या नोटीस, या सर्व माहिती या पोर्टलवर आपल्याला दिसणार आहे. त्यात आपल्याला काय करायचं आहे, पीक पाहणी म्हणून एक न्यू ॲप दिसत आहे शेतकरी मित्रांनो, आणि या ॲपला आपल्याला क्लिक करायचं आहे. मी क्लिक करतोय, केलोय क्लिक. आता फक्त आपल्याला ह्या डॅशबोर्डवर जिल्हा निवडा ही माहिती टाकायची आहे. आता तुमचा जो जिल्हा आहे तो तुम्ही टाकू शकता. मी टाकलेला जिल्हा. आता त्याच्यानंतर तालुका आपला टाकायचा आहे. तालुका काय, तुमचा जो तालुका आहे तो तालुका तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर तुमचं गाव टाकू शकता.
जे काही तुमचं गाव आहे, मी इथं सिलेक्ट करतो एका शेतकऱ्याचं, त्या पद्धतीने तुम्हीही करू शकता. मी गावचं नाव टाकलो आहे आता शेतकरी मित्रांनो. त्या पद्धतीने तुम्हीही तुमचा जिल्हा असो, तालुका असो व गाव असो, ही माहिती याच्यामध्ये टाकायची आहे. त्याच्यानंतर खाता क्रमांक, इथं मी खाता क्रमांक टाकून घेतो. मी खाता क्रमांक टाकलो आहे शेतकरी मित्रांनो. आता खाता क्रमांक म्हटल्यानंतर शेतकरी कन्फ्यूज होतात की खाता क्रमांक कुठं मिळतो. आपल्या आटच्या नक्कलवर आपली खाता क्रमांक नोंद असते, तो खाता क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. आता मी टाकला आहे. त्याच्यानंतर पुढची प्रोसेस हंगाम टाकायचा आहे. आपल्याला हंगाम टाकायचा खरीप हंगाम, कारण पण 2025चा आपल्याला चेक करायचा म्हटल्यानंतर खरीप टाकल्यानंतर इथं वर्ष खाली आलेलं आहे शेतकरी मित्रांनो 2025-26, कारण खरीप हंगाम 2025-26मध्ये खूप मोठी अतिवृष्टी झालेली आहे आणि या अतिवृष्टीमुळे पिकं बाधित झाले आहेत. त्यामुळे आपल्याला खरीप हंगाम 2025-26चा पीक विमा हा चांगल्या प्रकारचा मिळणार आहे. त्यासाठी आपली ई पीक पाहणी असणं गरजेचं आहे. यासाठी आपण खरीप हंगाम 2025-26 टाकलेला आहे आणि जर ई पीक पाहणी तुमची नसेल तर पीक विमापासून तुम्ही वंचित राहू शकता. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे तुम्ही ई पीक पाहणी झाली आहे का नाही चेक करू शकता. आता आपण हंगाम टाकलेला आहे, वर्ष आलेला आहे. आता इथं कॅप्चा आहे शेतकरी मित्रांनो, हा कॅप्चा आपल्याला इथे टाकायचा आहे. आता मी कॅप्चा टाकून घेतो. हा कॅप्चाही टाकून झालेला आहे आपला. कॅप्चा टाकल्यानंतर 28834 हा कॅप्चा आहे. आता आपली चावडी पहा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता क्लिक केलं शेतकरी मित्रांनो, मी पूर्ण माहिती आलेली आहे शेतकरी मित्रांनो. पहा, शेतकऱ्यांचा खाता क्रमांक आलेला आहे, गट नंबर आलेला आहे, शेतकऱ्याचं नाव आलेलं आहे, खात्याचा प्रकार आलेला आहे, पीक प्रकार आलेला आहे, हंगाम खरीप आलेला आहे, पिकाचं नाव सोयाबीन आलेलं आहे, क्षेत्र जलसिंचित आहे किंवा जलसिंचित आहे हे पण आलेलं आहे. या संपूर्ण माहिती याच्यामध्ये आलेली आहे. याच्यावरून हे स्पष्ट होतं आहे की या शेतकऱ्याची ई पीक पाहणी पूर्ण झालेली आहे. जर या ठिकाणी जर तुमचं काही जरी नाही दाखवलं शेतकरी मित्रांनो, तरी तुमची अजून ई पीक पाहणी झालेली नाही असं तुम्ही समजू शकता. अजूनही वेळ आहे 30 तारखेपर्यंत, 30 नोव्हेंबरपर्यंत अजून तुम्हाला ई पीक पाहणी करण्याची संधी आहे सहाय्यक स्तरावर. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही चेक करून पहा की तुमची ई पीक पाहणी झाली आहे का नाही. कारण आता इथं तुम्हाला वाटेल की इथं टीप 10% तपासण्यासाठी प्रलंबित आहे. सहाय्यक स्तरावर ही ई पीक पाहणी झाली असेल तर अशा प्रकारे दाखवतं. जर शेतकरी स्तरावर ई पीक पाहणी झाली असली तर अशा प्रकारे दाखवत नसतं. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही चेक करून आपली ई पीक पाहणी झाली आहे का नाही चेक करा. जर झाली असेल तर तुम्हाला खरीप हंगाम 2025चा पीक विमा मिळणार आहे. जर ई पीक पाहणी झालेलीच नसेल तर अजूनही 30 तारखेपर्यंत, 30 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला वेळ आहे. त्यावेळेत तुमची ई पीक पाहणी करून घ्या व खरीप हंगाम 2025चा पीक विमा तुमच्या खात्यावर वर्ग करून घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन अपडेटसाठी, पुढील नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.